नमस्कार जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत पाहूया बातमी आताच्या घडीची प्रभाग क्रमांक सोळाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांची विजय संकल्प बैठक जोरदार प्रतिसाद जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेव्हन न्यूज नांदेड माध्यमातून जी विकासाची कामं ती काम करायला एक वाक्यता राहील कुठल्याही त्याच्यामध्ये मतभेद होणार नाही आणि बहुमताची महापालिका ती काम करायला सोपी होईल असं आमचं म्हणणं आपण बोलतो किंवा आश्वासन देतो ते पूर्ण करण्याचे माझे माझा प्रयत्न राहिलेला आहे तर त्यामुळे लोकांना विश्वास आहे मागच्या काळात सुद्धा जे आम्ही काम करू शकलो ते आम्ही निर्णय घेतले आणि ते जे बोललो त्याचं आम्ही अंमलबजावणी केलेली आहे तसंच आज जाहीरनाम्यामध्ये भाजपाने जे ज्या आमच्या केला आहे काही गोष्टीची आम्ही आगामी काळामध्ये अंमलबजावणी करणार आहोत हा जनतेचा विश्वास आहे भाजपाचा गड आमच्या निश्चित राहील पण पाहताय सगळी आम्ही जे बोलतोय त्यात काही लॉजिक आहे आम्ही कोणाशिवाय देतो का आम्ही गे बोलतो काही नाही विरोधकांना फक्त प्रस्ताव बोलताय परंतु का विकासाच्या कामावर एक शब्दही काही काढत नाही त्यामुळे लोकांना इंटरेस्ट कामामध्ये आहे निर्णय झालंच ती मग लोकांचा इंटरेस्ट चांगलं वातावरण सुंदर आहे अनेक ठिकाणी मला जायचं आहे मग मी काय नाही प्रभाग सोळा सोळा मध्ये काय परिस्थिती सांगतात आज आपण बघितलं असाल प्रभाग क्रमांक सोळा आणि सतराच्या अनुषंगाने आमचे नेते माननीय अशोक चव्हाण साहेब भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी त्या पूर्ण नेते सन्मान्य व्यापारीची बैठक घेतली आज आमचा हा टप्पा शेवटचा आहे निवडणुकीनिमित्त आम्ही लोकांमध्ये फिरत असताना विकासा माध्यमातून लोकांसमोर गेलेलो आहोत चारही उमेदवार आम्ही नेट टू नेट डोर टू डोर गेल्यामुळे लोकांचा पटन प्रतिसाद आहे आणि माननीय नरेंद्र नेरे, नरेंद्रभाई मोदी यांच्या विकासा कार्याला गती देण्यासाठी आम्ही ती गती नांदेड शहरामध्ये व प्रभाग सोळा मध्ये आणण्यासाठी लोकांना आम्ही विनंती करतो आम्हाला त्या निमित्त भरभरून आम्हाला प्रतिसाद भेटत आहे नाराज जे नाराज बघ पक्षामध्ये असेपर्यंत नाराज ठीक आहे जेव्हा पक्ष, पक्ष, है। पक्ष आ, कोर कमिटी मेरिटर तिकीट दिल्यानंतर मेरिटर टिकीटा तिकीट भेटत असेल एखाद्याला त्याने नाराज नाराजी कारण नाही कारण की ते प्रवाह बाहेर जाते त्यांनी प्रवाह बाहेरल्यानंतर त्यांनी स्वतः ना आत्मपरिषद पाहिजे की माझं तिकीट का नाकारलाय हे विशेष आहे त्यांचं आव्हान किती राहिलं असं वाटत मला वाटत नाही जे आमच्याकडे भाजपमध्ये होते किंवा त्यांचं आव्हान होतं आव्हान फक्त भारतीय जनता पार्टी आणि अशोराव चव्हाण चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली असल्यामुळं त्यांचं आव्हान संपूर्ण झालेलं आहे सोळा मध्ये आपल्याला चांगला रिस्पॉन्स दिसत आहे काय सांगा त्याबद्दल याबद्दल एक आमचे आम्ही आमचे सोबतचे नगरसेवक होते दहा वर्ष अरुणजी भारती यांची सून म्हणजे बजनी ठाकूर यांची अं मिसेस हे चारही उमेदवार सोशल पॅटर्न पक्षाने मला दिलेला उमेदवार आहे त्यामुळे चारही क्रमांका चार आ, चारी लोकांकडून आम्हाला भरपूर प्रोत्साहन भेटत आहे आणि चारी बाजूला भेटणार निश्चित दुर्मत नाही की आम्ही चारी उमेदवार भरभरच आम्ही मतांनी निवडून येऊ हो। आणि प्रभाग सोळाच्या सर्व जनतेला आम्ही आवाहन करतो की माननीय अशोकराज चव्हाण साहेब चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय नरेंद्र नरेंद्र भवन नेतृत्वाखाली आम्हाला निवडून द्यावं आणि विकासाला गती काय द्यावी एवढी विनंती करतो थांबतो जय श्रीराम